नमस्कार. केसांचा आपल्या दिसण्यामध्ये किंवा आपल्या व्यक्तिमत्वामध्येच एक महत्त्वाचा रोल आहे. पण सध्या तर सगळ्याच वयोगटांमध्ये केसांच्या समस्या खूप वाढत आहेत. त्याची असंख्य वेगवेगळी कारणं आहेत जे आपण या चॅनलवर नेहमीच पाहत असतो. आज आपण पाहणार आहोत की नेमकी केसांची निगा कशी राखायची किंवा चांगल्या केसांसाठी त्यांची काळजी घ्यायला लागते ती कशी घ्यायची, एक जनरल हेअर केअर रुटीन काय असावं जे सगळ्यांना सहज फॉलो करता येईल याविषयीच आज आपण माहिती घेणार आहोत. अर्थात तुम्ही म्हणाल की आम्हाला हे सगळं माहितीच आहे, कारण ॲडव्हर्टायझेसमधनं, सोशल मीडियामधनं हे सारखं सांगितलं जातं. कितीतरी ॲडव्हर्टायझेस आहेत ज्या दावा करतात की तुमचे केस आम्हीच सुंदर बनवू शकतो. पण मंडळी थांबा, आपण आज जे हेअर केअर रुटीन पाहणार आहोत ते पूर्णपणे आयुर्वेदाच्या सिद्धांतांवरच आधारित आहे. आपल्या मागच्या हजारो पिढ्यांनी याचा अनुभव घेतलेलाच आहे की यामध्ये कुठलेही केमिकल्स नाहीत की याचे कुठलेही साईड इफेक्ट्स पण नाहीत. ऐकायला आवडेल ना तुम्हाला? मग आपला आजचा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या शास्त्रीय माहिती देणाऱ्या तुमच्याच यूट्यूब चॅनलमध्ये. हेअर केअर रुटीनचा सगळ्यात महत्त्वाचा पहिला पॉइंट आहे शिरोभ्यंग, म्हणजेच केसांच्या मुळाशी औषधी तेलांनी केलेला मसाज किंवा ज्याला आपण म्हणतो चंपी. सर जो तेरा चकराए या दिल डूबा जाए, आजा प्यारे पास हमारे, हे गाणं तुम्ही ऐकलं ना, ही चंपी त्याच्यामुळे अजरामर झालेली आहे. पण केसांची मुळं जेव्हा नाजूक झालेली असतात तेव्हा कशीही वेडीवाकडी चंपी केली, जोराजोरात चोळलं तर केस तुटण्याची शक्यता वाढते. म्हणून आपल्याला हेड मसाज तर करायचा आहे, पण तो अगदी सावकाश आणि योग्य अशा पद्धतीनं. शिरोभ्यंग करण्यापूर्वी पहिली गोष्ट म्हणजे हातांची नखं बारीक असावीत, म्हणजे नखांमुळं स्काल्पला ओरखडे उठणार नाहीत किंवा बारीक जखमा होणार नाहीत. बोटांची जी टोकं आहेत त्यानं मध्यम दाब देऊन केसांच्या मुळाशी औषधी तेल जिरवायचंय. तेल किती घ्यायचं? तर ज्यांची त्वचा खूपच कोरडी असते, केसांना मुळीच चमक नाही, केसांना फाटे फुटतात, अशा व्यक्तींनी तेल जास्त प्रमाणात घ्यावं. मात्र ज्यांची त्वचा खूपच ऑइली आहे, केसांना तेल लावलं नाही तरी आपोआप केस ऑइली होत असतात, अशा लोकांनी तेल अगदी थोडं म्हणजे दोन चार थेंब घेतलं तरीही चालेल. बोटाच्या टोकांनी दाब देऊन हलका गोलाकार मसाज करत हे तेल केसांच्या मुळाशी जिरवावं. यामुळे स्काल्पला होणारा जो रक्तपुरवठा आहे तो सुधारतो आणि हेअर फॉलिकल्स म्हणजे केसांची मुळे आहेत त्यांना पोषण मिळतं, नरिशमेंट मिळते. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तेल कुठलं वापरायचं? तर वर्षानुवर्ष भारतामध्ये शुद्ध खोबरेल तेलाचा वापर शिरोभ्यंगासाठी होतोय. संशोधनानं हे सिद्ध केले, जे शुद्ध उत्तम दर्जाचं खोबरेल तेल आहे त्यामुळे केसांची वाढ होते, केसांच्या समस्या कमी व्हायला मदत होते. याशिवाय जी Ayurvedic औषधांनी सिद्ध केलेली तेलं असतात, म्हणजे शास्त्रोक्त विधीनं बनवलेली असतात, ती फार सूक्ष्मगामी होतात.
<clears throat> म्हणजे काय, तर सेल्सपर्यंत पोहोचणारी, <clears throat> त्वचेच्या छिद्रांमधून आतमध्ये लवकर ॲब्सॉर्ब होणारी अशी असतात. <clears throat> बरेच जण सांगतात ना की आम्ही घरी तेल बनवलंय आणि ते आम्ही वापरतो. पण एक लक्षात घ्या, घरी तुम्ही तेल बनवता तेव्हा काय करता, तर तुमच्या माहितीची काही औषधं घेता किंवा कोणीतरी दिलेली औषधं घेता आणि तेलात टाकून ती उकळली म्हणजे तुम्हाला वाटतं केसांचं औषधी तेल तयार. पण हा फार मोठा गैरसमज आहे. नुसती औषधं उकळल्यानं औषधी तेल तयार होत नाही, उलट असं तेल जळून जातं फार वेळ उकळल्यामुळे. जे शास्त्रोक्त विधीनं बनवलेलं तेल असतं त्यामध्ये आधी औषधांचा योग्य प्रमाणात काढा बनवला जातो, त्यामध्ये त्या औषधांचं योग्य प्रमाण असतं, पुन्हा त्या काढ्याबरोबर तेल उकळलं जातं, ज्यामुळे औषधांचा अर्क आधी काढ्यामध्ये आणि नंतर तेलामध्ये उतरतो. या प्रक्रियेमध्ये औषधांचं प्रमाण, काढा उकळण्याची किंवा तो बनवण्याची योग्य पद्धत, पुन्हा तेल बनवण्याची प्रोसेस, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. याचं एक सायन्स आयुर्वेदानं डेव्हलप केलंय आणि त्यानुसारच तेल बनवायला हवं आणि अशीच तेलं शक्यतो शिरोभ्यंगासाठी वापरावी. मी स्वतः बनवलेली काही hair care प्रॉडक्ट्स आहेत, ती केसांसाठी खूप उपयुक्त आहेत. त्यातलंच एक आहे हर अर्हम हेअर ऑइल. तर तुम्हाला हे ऑर्डर करायचं असेल तर या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून तुमची ऑर्डर तुम्ही देऊ शकता. आता हेअर केअर रुटीनचा दुसरा भाग म्हणजे केस विंचरणे किंवा कोम्बिंग. बरेच जण केस खूप टोकदार कंगव्यानं विंचरतात, खूप जोरात विंचरतात. अशा वेळी केसांची मुळं तुटतात आणि केसांच्या मुळाशी जी त्वचा असते ती पण दुखावते, ओढली जाते. म्हणून विंचरणं हे देखील हळूवारपणे आणि व्यवस्थित करायला हवं. त्यासाठी शक्यतो टोकदार कंगवे वापरू नयेत, जाड आणि बोथट असतात ते कंगवे जास्त चांगले. विंचरताना केस खूप जोरात ओढले जाणार नाहीत याची काळजी घ्यावी आणि केसांच्या मुळापासून टोकापर्यंत केस विंचरावे, त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारतं आणि केसांच्या वाढीला, केसांच्या गुणवत्तेला फायदा होतो. आता तिसरा मुद्दा म्हणजे हेअरस्टाईल्स. खूप टाईट हेअरस्टाईल्स म्हणजे फार ओढून वेणी घालणं, खूप टाईट अंबाडा घालणं अशा गोष्टी टाळाव्या. दुसरं म्हणजे केसांचं उष्णतेमुळे फार नुकसान होतं, म्हणून स्ट्रेटनिंग किंवा कर्लिंग आयन्स सध्या खूप वापरल्या जातात किंवा केस वारंवार ब्लो ड्राय केले जातात. त्यामुळे जो कोरडेपणा किंवा उष्णता असते त्यामुळे केसांचा वरचा लेअर असतो त्याचं नुकसान होतं आणि केसांचा ग्लो कमी होतो. म्हणून वारंवार अशा प्रक्रिया टाळाव्या ज्यामुळे केस कोरडे आणि गरम होतात. हेअरस्टाईल करण्यासाठी जेल किंवा स्प्रे किंवा केमिकल्स यांचाही खूप जास्त वापर टाळलेलाच बरा. आता पुढचा मुद्दा आहे हेअर वॉश म्हणजे केशधावन. आता शॅम्पूचं मार्केट इतकं मोठं आहे की एकही घर सध्या असं सापडणार नाही जिथे शॅम्पू वापरला जात नाही. अतोनात केमिकल्स असलेले शॅम्पू खरं तर केसांचं नुकसान करतायत आणि जाहिरातींमध्ये मात्र ते केसांचं रक्षण करतात असा दावा केला जातो. <laughs> काय करणार, आपली दुनिया सध्याची मार्केटिंगची आहे.
शक्यतो केसांसाठी कुठलेही केमिकल्स न वापरताही केसांची स्वच्छता करता येते हेच सध्या कोणाला खरं वाटत नाही. शॅम्पूमधले जे केमिकल्स असतात ना, म्हणजे डिटर्जंट आणि सर्फेक्टंट, ज्यामुळे फेस होतो आणि केस स्वच्छ होतात, या दोन्ही केमिकल्समुळे स्काल्पसाठी जे आवश्यक पोषण मिळतं तेही वॉश आउट होऊन जातं. आपली त्वचा असते ना, ती अगदी कमी प्रमाणात सीबम म्हणजे एक नैसर्गिक तेल प्रोड्यूस करत असते, ज्यामुळे त्वचेचं आणि केसांच्या मुळाचं रक्षण होतं, हेअर फॉलिकल्सना नरिशमेंट मिळते. शॅम्पूमुळे हे सीबम असतं ते वॉश आउट होऊन जातं. मग वापरायचं काय, तर हर्बल शॅम्पू. हा आणखी एक गैरसमज. हर्बल नाव दिलं की त्यामध्ये केमिकल नसतं असा गैरसमज असेल तर तो आधी दूर करा. बरेचदा हर्बल म्हणजे नाईन्टी एट पर्सेंट केमिकल्स आणि दोन पर्सेंट वनस्पतींचा अर्क, याला गोंडस नाव दिलं जातं, ते म्हणजे हर्बल. आणि तिसरा प्रकार म्हणजे Ayurvedic. कोणता, तर वनस्पती किंवा औषधी जशा स्वरूपात आहेत तशा स्वरूपात वापरणं, म्हणजे थोडक्यात पावडर स्वरूपातला हेअर वॉश वापरला तर केमिकल्स पासून बचाव होतो आणि केसांची खूप चांगली स्वच्छता होते. आपल्या पूर्वीच्या पिढ्यांनी शिकेकाई, रिठा यांची पावडर किंवा यांचा काढाच वापरला ना, आणि त्यांचेही केस आपल्यापेक्षा तर नक्कीच चांगले होते. होते की नाही? तुम्हाला काय वाटतं या बाबतीत? कमेंट्समध्ये याविषयी नक्की लिहा. मला तरी वाटतं की आधीच्या पिढ्यांचे केस आपल्यापेक्षा चांगले होते. आता हा जो अर्हम हेअर वॉश आहे हा मी बनवते, तो पावडरच्या स्वरूपात असतो. त्यानं केस स्वच्छ होतात, केसांना खूप छान सुगंध येतो. शिवाय केमिकल्स पासून केसांचं आणि पर्यावरणाचं होणारं नुकसान यामुळे वाचतं, हा दुहेरी फायदा आहे. तर केस धुण्यासाठी या पावडरची पेस्ट करून केसांना चोळावी आणि नंतर कोमट पाण्याने केस धुवावे. डोक्यावरून कधीच गरम पाणी घेऊ नये असा आयुर्वेदाचा निर्देश आहे. आणि आपल्यालाही माहिती आहे की खूप उष्णता केसांसाठी चांगली नाही. नंतर केस धुतल्यानंतर ओले असताना विंचरायचे नाहीत आणि फार जोरात पुसू देखील नाही. मऊ आणि सुती अशा टॉवेलनं सावकाश केस टॅप करावे आणि सुकल्यानंतर हळूवारपणे विंचरावे. हे झालं हेअर वॉशचं. पुढचा मुद्दा आहे केसांचं उन्हापासून आणि पोल्युशनपासून प्रोटेक्शन. जेव्हा खूप तीव्र उन्हाळा असतो किंवा दुपारचं कडकडीत ऊन असतं त्यावेळी सूर्याच्या किरणांमध्ये जे अल्ट्राव्हायोलेट रेज असतात ते केसांचं नुकसान करतात. केसांचा ग्लो कमी होऊ शकतो, म्हणून उन्हात जाताना टोपी किंवा स्कार्फ वापरावा. असंही सध्या सगळीकडेच खूप प्रदूषण आहे, धूर धूळ आहे, त्यामुळे केस खराब होतात. केसांच्या मुळाशी जे नैसर्गिक सीबन सीबम किंवा थोडासा तेलकटपणा असतो त्यावर धूर आणि धूळ बसल्यामुळे पुन्हा पुन्हा कोंडा होण्याची समस्या वाढते. म्हणून हे दोन मुद्दे लक्षात ठेवावे. पुढचा मुद्दा आहे रात्री झोपताना केसांची आपण काय काळजी घ्यायची. तर झोपण्यापूर्वी केस पुन्हा एकदा सावकाश विंचरावे किंवा केसांमधून हळूवारपणे बोटं फिरवावी आणि स्त्रियांनी मोठे केस असतील तर लूज वेणी घालून मग झोपावं. मोठे केस असतील ते मोकळे सोडले तर रात्री त्यामध्ये गुंता होतो आणि घासले गेल्यामुळे केस तुटतात. रात्री खूप टाईट केस बांधणं किंवा हेअर बँड लावून झोपणं टाळावं.
हेअर केअर रुटीन मधला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हेअर पॅक. बरेच जण दर आठ पंधरा दिवसांनी पांढरे केस काळे करण्यासाठी डाय लावतातच, पण अर्थात यामध्ये खूप केमिकल्स असतात, यामुळे केसांचं नुकसान होतं. हेअर डाय मधले जे केमिकल्स असतात ते काय करतात तर केसांच्या आतमध्ये जाऊन जो सेल असतो, जी पेशी असते त्यालाच परमनंटली कलर करतात, त्याला काळा रंग देतात. पण दर महिन्याला काय होतं, केस साधारण दोन सेंटीमीटर वाढत असतो, म्हणून डाय झालेले केस पुढे पुढे जातात आणि मुळापासून येणारे केस पांढरे येतात, म्हणून दर महिन्याला मग डाय करावा लागतो. पण डायमधले केमिकल्स स्किनमधून आपल्या ॲब्सॉर्ब होत असतात, ते आपल्या आरोग्यासाठी चांगलेही नाहीत. म्हणून जर तुमच्या वयानुसार म्हणजे चाळीशी नंतर पन्नाशी नंतर तुमचे केस थोडेफार पांढरे होत असतील तर ते नॅचरल दिसतात, ते ॲक्सेप्ट करायला हवेत असं मला तरी वाटतं. आता हेअर पॅक म्हणजे जो Ayurvedic औषधांनी बनवलेला पावडर स्वरूपातला असा हेअर पॅक असतो, त्यामध्ये कुठलंही केमिकल नसतं, त्यामुळे पूर्ण काळा रंग येऊ शकत नाही. मी गेल्या वीस पंचवीस वर्षांच्या प्रॅक्टिसमध्ये बरीच शोधाशोध केली, पण असं कुठलंही नैसर्गिक औषध नाही जे केस पूर्ण काळे करेल. जी Ayurvedic उत्पादनं आहेत त्यामुळे केस ब्राउनिश होतात, पण फक्त रंगवण्यासाठीच नाही तर केसांच्या आरोग्यासाठी असे हेअर पॅक खूप उपयुक्त असतात. यामध्ये मेहंदी, जास्वंद, नागरमोथा, वाळा, कचोरा, मेथ्या, जटामांसी अशी असंख्य औषधं आणि त्यांचं उत्तम कॉम्बिनेशन असलं त्या औषधांमुळे स्काल्पला फायदा होतो आणि केसांना खूप छान ग्लो येतो, कंडिशनिंग होतं. म्हणून महिन्यातून एकदा तुमचे केस पांढरे असो किंवा नसो तुम्ही हेअर पॅक लावू शकता. त्यामुळे खूप छान एक मृदूपणा येतो केसांना, चमक येते. तर आपला हा अरहमचा हेअर पॅक उपलब्ध आहेच आणि तुमच्याकडे हा आपला नंबरही नोट केलेला असेलच, तर यावर तुम्ही या सगळ्या प्रॉडक्टची ऑर्डर ऑर्डर नोंदवू शकता. तर हे झाले हेअर केअर रुटीनचे महत्त्वाचे मुद्दे. शिरोभ्यंग, केस विंचरणं, हेअरस्टाईल्स, हेअर वॉश, ऊन आणि पोल्युशन यापासून प्रोटेक्शन आणि hair mask किंवा हेअर पॅक. अर्थात या सगळ्याबरोबर महत्त्वाचं आहे ते तुमचा आहार, विहार, झोपेच्या वेळा, तुमची मानसिकता, या सगळ्यांचा परिणाम तुमच्या केसांवर आणि एकूण आरोग्यावर जो आहे तो शंभर टक्के होतो हे लक्षात ठेवा. या सगळ्या मुद्द्यांविषयी आपण आपल्या चॅनलवर अनेकदा माहिती घेतलेली आहेच. चौरस आहार, पुरेसं पाणी, योग्य झोप आणि शांत मनस्थिती ही शारीरिक आरोग्यासाठी आवश्यक असलेली चतुसूत्री केसांसाठी पण अत्यावश्यक आहे. तर मंडळी, ही चतुसूत्री लक्षात ठेवा आणि आता आपण पाहिलेलं जे Ayurvedic हेअर केअर रुटीन आहे ते फॉलो करा. दोन तीन महिन्यात तुमच्या केसांच्या समस्या नक्की कमी होतील, केसांचा व्हॉल्यूम किंवा केसांची लेंथ वाढेल. या सगळ्यांचा अनुभव घ्या आणि आम्हालाही त्याविषयी नक्की कळवा.
जेव्हा तुम्हा सगळ्यांच्या छान छान कमेंट्स येतात ना, तेव्हा मला आणि Arham Ayurvedच्या टीमला टॉनिक मिळाल्यासारखं वाटतं आणि नवीन काम करण्यासाठी एनर्जी मिळते. म्हणून तुमचे जे काही अनुभव आहेत, तुमच्या कमेंट्स आहेत, त्या शेअर करायला विसरू नका. आजची माहिती देखील आपल्या परिचितांना अवश्य शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.